नमस्कार मंडळी, आज आपल्याला तांदुळजाची भाजी वेगळ्या पद्धतीने बनवायची आहे. तर चला बघूया आपण कशी बनवायची. तर त्यासाठी लागणारे साहित्य: शेंगदाणे, हळद, जिरे, टमाटो, लसूण आणि मिरची. आता पातेल्यामध्ये 2 तांबे पाणी टाकायचे. आता आपल्याला भाजी वाफाळून घ्यायची आहे. जास्त भाजी वाफाळून घ्यायची नाही आहे. अशा प्रकारे भाजी वाफाळून घ्यायची आहे. आता यातले गरम पाणी काढून थंड पाणी ह्यात टाकायचे आहे. यात थंड पाणी टाकून भाजी पिळून घ्यायची आहे. त्यात थोडंसुद्धा पाणी राहू द्यायचे नाही आहे, जोरात पिळून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे भाजी पूर्णपणे पिळून घ्यायची आहे, त्यात पाणी नाही राहिले पाहिजे. आता आपल्याला तव्यात मिरच्या आणि शेंगदाणे आणि लसूण भाजून घ्यायचं आहे. बिना तेलाचं भाजत आहोत, तुम्हाला तेल टाकून भाजायचं असले तर भाजू शकता. शेंगदाण्याचे टरफल काढून आता हे मिरची, शेंगदाणे आणि लसूण कुटून घ्यायचे आहे. हे अशा प्रकारे आबडधोबड कुटून घ्यायचे आहे. आता ज्या आपण ह्या भाजीला वाफाळून घेतलं होतं त्या भाजीत आपण आता मीठ टाकणार आहोत.
लागेल तसं तुम्हाला.
आता 1 चमचा मीठ टाकलेला आहे, तुम्ही चवीनुसार मीठ टाकू शकता. हे बघा, अशा प्रकारे मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊया. सर्वप्रथम जिरे टाकून घेऊया. आता त्यानंतर टोमॅटो टाकू. आता आपण कुटून घेतलेले मिरची, शेंगदाणे आणि लसूण टाकूया. हळद लाल झाल्यानंतर आता आपण त्यात भाजी टाकूया. चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायची. भाजी झाकून ठेवायची नाही आहे, कारण त्यात पाणी सुटू शकते. रेडी आहे आपली तांदुळजाची भाजी. अशा वेगळ्या पद्धतीने तांदुळजाची भाजी तुम्ही नक्की बनवून बघा. भाकरीसोबत खूप छान लागते. आणि आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.